या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Bihar साठी आज निर्णायक दिवस आहे. राज्यातील दोनशे त्रेचाळीस विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होत आहेत. मतमोजणीच्या सुरुवातीच्या टप्प्यात राज्यात पुन्हा एकदा एनडीएचे सरकार येणार असल्याची शक्यता दिसते. आता सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाला मिळणार याची उत्सुकता आहे. अशातच एक मोठी अपडेट समोर येते, ज्याने सर्वांना मोठा धक्का बसला. Bihar विधानसभा निवडणुकीतील सुरुवातीच्या कलांनी राजकीय चित्राला अनपेक्षित वळण दिलं. मुस्लिम बहुल आणि सीमावर्ती भागांमध्ये मजबूत पकड असलेल्या ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीनने यंदा आघाडीचा ठसा उमटवायला सुरुवात केली. पक्ष पाच महत्त्वाच्या जागांवर आगेकूच करत असल्याने ट्रेंड्स दर्शवत आहे. सध्याच्या आकडेवारीनुसार A I M I M Bahadurganj, Kochadhaman, Amour, Baisi आणि बलरामपूर या पाच जागांवर आघाडीवर आहे. या सर्व जागा किशनगंज, अररिया आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये येतात, जिथे असदुद्दीन ओवैसी यांच्या पक्षाला मागील काही वर्षांत चांगले पाय रोवण्यास यश मिळाले. काडापाडा समीकरणं, स्थानिक नेतृत्वाचा प्रभाव आणि धार्मिक ध्रुवीकरण या सर्व घटकांचा ए I am I एमच्या आकड्यांमध्ये मोठा वाटा असल्याचं राजकीय तज्ज्ञांचे मत आहे. बहादूरगंज आणि अमौर या जागांवर ए I am I एमने मागील निवडणुकींमध्येही जोरदार कामगिरी दाखवली होती. यंदा पुन्हा आघाडीवर मिळाल्याने या भागांमध्ये ए I am I एमला मिळणारा स्थिर पाठिंबा दिसतो. कोचाधामन आणि बैसी या जागांवर मात्र मुकाबला अतितटीचा असून अंतिम निकालापर्यंत नाट्यमय बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बलराम ही जागा पारंपरिकरित्या डावे आणि क्षेत्रीय पक्षांची होती, पण A I M I M पुढे असल्याने स्थानिक राजकारणात मोठे समीकरण बदलल्याचे संकेत दिसतात. राज्यात काँग्रेस महागठबंधन आणि एन डी ए यांच्या पारंपरिक लढतीमध्ये ए I am I एमची आघाडी या दोन्ही आघाड्यांमध्ये चिंता बनली आहे. विशेषतः राजदच्या मुस्लिम यादव समीकरणाला ए I am I एमकडून थेट धक्का बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. अंतिम निकाल येईपर्यंत चित्र बदलू शकते, मात्र सध्या तरी ए I am I एमने सीमांचलाच्या पाच महत्त्वाच्या जागांवर प्रभावित उपस्थिती दाखवत तिसऱ्या शक्तीचे अस्तित्व ठरवण्यास सुरुवात केली आहे.